थोडंसं बाजूला बसून जा एक साईड.
आ जा, बैठना. बैठ जा, तुम्हारा
मोबाईल सायलेंट करून घ्या, मोबाईल सायलेंट किंवा व्हायब्रेशनवर करून घ्या.
बरं थांब थोडस, ये बस इथे.
आणि विशाल, काय विशाल, इकडे झालं का?
लाईव्ह आहे. ये अमोल.
समोर या अलीकडे.
एक या या या, फुलं वाहून घेणार. बस बस.
नमस्कार, आज आपण पुसद येथे आहोत. 1986 साली महागाव तालुक्यातील चिलगावन येथील शेतकरी साहेबराव करपे पाटील यांनी आत्महत्या केली होती. कर्जबाजारीपणा आणि होत नसलेलं उत्पन्न आणि शेतकरी विरोधी सरकारी धोरण या सगळ्या बाबीला कंटाळून त्यांनी आपल्या पत्नी आणि 4 अपत्यासह आत्महत्या केली होती. आज त्या गोष्टीला तब्बल 39 वर्ष पूर्ण झाले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आणि शेतकऱ्याच्या वतीनं एक दिवस अन्नत्याग आंदोलन पुसद येथे चालू आहे. या विषयावर बोलण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत. काका, आपण पाहतो एकंदरीत शेतकऱ्याच्या आत्महत्या आहेत जे मोठ्या प्रमाणात होत आहेत, सरकारी धोरण जे आहे पूर्ण शेतीविरोधी आहेत, काय सांगताल विषय?
आज साहेबराव करपे पाटलांच्या सामुदायिक आत्महत्येचा 39वा स्मृतिदिन आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 78 वर्ष जवळपास झाली. या देशाच्या भूमिपुत्राला, शेतकऱ्याला उत्पादक कामं करणारा महत्त्वाचा जो घटक आहे त्याला आत्महत्या करावी लागत असेल तर हे स्वातंत्र्य काय कामाचं? म्हणजे शेतकऱ्याच्या पदरात अजून स्वातंत्र्य पडलंच नाही, शेतकरी अंधारातच चाचपडत आहे. म्हणजे साहेबराव करपे पाटील असो की धर्मा पाटील मंत्रालयात त्यांनी आत्मदहन वगैरे केलं होतं. तर ही वेळ शेतकऱ्यावर येऊ नये. आणि आमचा स्पष्ट गेल्या 40-45 वर्षापासून आरोपच आहे की हे शासनाचं पाप आहे, राज्यकर्त्यांचं पाप आहे. ते कोणी असतील, मग काँग्रेस असतील, भाजप असतील, शिवसेना, राष्ट्रवादी, जे जे कोणी, हे आत्महत्याचं सत्र थांबलेलं नाही. आणि निवडणुकीच्या निमित्तानं म्हणजे भरघोस आश्वासनं द्यायचे, जाहीरनामे वचननामे काढायचे आणि त्याची पूर्तता करायची नाही. आणि कर्ज मेळावे घेऊन शेतकऱ्याला कर्ज बाजारी कसाच राहील हेच नियोजन असते.
एकंदरीत आपण सध्या पाहतो एकीकडे बी बियाणे आणि खताचा भाव मोठ्या प्रमाणात वाढला, पण शेतकऱ्याच्या मालाला पाहिजे तसा अपेक्षित भाव अजून सुद्धा भेटत
नाही मिळत नाही. गेल्या 5 वर्षापासून शेतमालाला भावच नाही. आणि शहरी महानगरपालिका आम्ही ज्याला म्हणतो इंडिया, इंडियामध्ये महागाईची ओरड होते. म्हणजे इंडियातली गृहिणी चॅनेल समोर, टीव्ही समोर सांगते की आमचं स्वयंपाकघराचं अंदाजपत्रक कोलमडलं म्हणते.
टमाट्याचे किंवा तत्सम पदार्थाचे भाव वाढले.
अहो टमाटे कांदे नाही खाल्ले तर त्यामुळं कोणी मेलं असं आम्ही आतापर्यंत ऐकलं नाही.
ऐकलं नाही.
की काय काय खेळ आहे हा? हा या व्यवस्थेचा भाग आहे. हे पाप या राज्यकर्त्यांचंच आहे, कोणीही असो. स्पेसिफिक असं कोण्या पार्टीशी म्हणत नाही. राहिली सोयली गोष्ट राजकारणाची
सरकारी धोरणे शेती विरोध आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
आहे.
नक्कीच. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते आपल्यासोबत आहेत. भाऊ, आपण पाहतो की तुम्ही अनेक आंदोलन करता, निवेदन करता, विधानसभेच्या निवडणुका असो किंवा लोकसभेच्या निवडणुका असो, त्यावेळेस शेतकरी हा सत्ताधाऱ्याच्या प्रमुख मागण्यामध्ये, मुद्द्यामध्ये असतो, परंतु ज्यावेळेस हे सत्तेत बसतात त्यावेळेस पूर्णपणे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करतात. काय सांगताल?
मला वाटतं शेतकरी हा आशावादी राहतो, कारण आत्ताच आपण एक या निवडणुकीच्या कालखंडामध्ये आता सत्तेत असलेले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं अभिवचन दिलं होतं आणि त्यांच्या वचननाम्यामध्ये होतं.
टाका हात, टाका हात.
पण दुर्दैवाने त्यांचं हे आश्वासन वांजोटं ठरलं आणि शेतकऱ्यांची त्यांनी फसवणूक केली, शेतकऱ्यांचा विश्वासघात केला आणि राज्यामध्ये आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून आवश्यक वस्तू कायदा अधिनियम अंतर्गत, जीवनावश्यक वस्तू कायद्याच्या अंतर्गत त्यांना केंद्र शासनाला अनावश्यक हस्तक्षेप करण्याचा अधिकार मिळालेला आहे. ते कायदा रद्द व्हायला पाहिजे, शेती बंधनमुक्त व्हायला पाहिजे, आयात निर्यातीचे धोरण हे शेतकरी हिताचे असायला पाहिजे. कारण आज केंद्र शासनाने डिक्लेअर केलेलं आहे की MSP ही आम्ही देऊ शकत नाही, अशी त्यांनी स्पष्ट उक्ती सुप्रीम कोर्टकडे मांडलेली आहे. म्हणून राज्यामध्ये 19 मार्च 1986 मध्ये शासन दप्तरी नोंद झालेली शहीद साहेबराव करपे पाटलांच्या सामूहिक कुटुंबाच्या आत्महत्येने तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना त्यांनी पत्र टाकून शेतकऱ्यांच्या दुरावस्थेबद्दल त्यांनी अवगत करून दिलं होतं. पण दुर्दैवाने आज या विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 6 जिल्ह्यात 2706 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. कालच झालेल्या या काल चालू असलेल्या विधिमंडळामध्ये मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी खुद्द दस्तूर कबुली दिली आणि हे नैराश्यातून होणाऱ्या आत्महत्या आहे, कारण शेतमालाला हमी भाव नाही, उत्पादनावरचा खर्च वाढलेला आहे आणि शासनाच्या कृषी धोरणाला हे शेतकरी बळी पडतायत. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या आत्महत्या नसून प्रत्यक्ष यंत्रणेकडून केले गेलेल्या हत्या आहे असं मी मानतो. आणि प्रत्येक वेळी जो शेतकरी आश्वासनाला बळी पडतो, शासन धोरणामध्ये कुठल्याही पक्षाच्या शासन धोरणामध्ये शेतकरी सत्तेत आल्यानंतर कुठेच नसतो. त्यामुळे शेतकऱ्यांची वेळोवेळी या राज्यकर्त्यांकडून फसगत झालेली आहे.
नक्कीच. हो ना. आपण पाहतो की शेतकऱ्यासाठी एकीकडे मोठमोठ्या योजना ज्या आहेत सरकारकडून घोषणा केल्या जातात, परंतु प्रत्यक्षात जे आहे शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही. सरकारच्या या धोरणाला काय म्हणायचं?
नाही, याला हे सरकारचं अपयश मानतो मी. या ठिकाणी आपण मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी एवढंच सांगू इच्छितो की जेव्हा विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब होते, मुख्य उप म्हणजे विरोधी पक्षनेते म्हणून, त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये ते विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी मागणी केली होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव द्या आणि कापसाला 12,000 रुपये भाव द्या.
माझ्या मते 2014ची मागणी आहे त्यांची.
14ची मागणी आहे. ते विरोधी पक्ष नेते होते. मला या मीडियाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना एवढंच सांगायचं आहे आज की तुम्ही आज मुख्यमंत्री खुर्चीत बसलेला आहात, आज तुम्हाला शेतकऱ्याला भाव द्यायला काय हरकत आहे? आज आपण नाशिकमध्ये 27ला होणारं कुंभमेळ्याचं आपण नियोजन करू राहिलो, पण गेल्या 24 वर्षामध्ये जवळपास 42,000 शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या. त्याच्यासाठी आपल्याजवळ काय नियोजन आहे? त्याचं काय नियोजन आपण करत नाही? एवढंच मला सरकारला सांगायचं आहे. आज महानायक वसंतराव नाईक साहेबांच्या कारकिर्दीमध्ये एकही आत्महत्या झाली नव्हती. 75ला जेव्हा सरकार त्यांचं गेलं, त्याच्यानंतर 11 वर्षांनी साहेबराव करपे पाटील साहेबांनी आत्महत्या केली, सामूहिक आत्महत्या. ते 11 वर्षांनी. आज त्यावेळेस शेतकऱ्याला वाटत होतं की आमच्या कुटुंबातला माणूस तो मुख्यमंत्र्याच्या खुर्चीत बसलेला आहे. आज असं शेतकऱ्याला वाटत नाही की आमचा कोणीतरी माणूस बसलेला आहे. सरकार सगळ्याच्या बाबतीत धोरण करते. एखाद्या उद्योगपतीचं 15,000 कोटीचं ते कर्ज माफ करतात, हॉटेलचं कर्ज माफ करतात, पण शेतकऱ्याविषयी धोरण ते राबवत नाही. हीच सरकारचं यामध्ये खरं अपयश आहे.
या मीडियाच्या माध्यमातून जर सरकारचं कोणी ऐकत जर असेल तर त्यांनी निश्चितच शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्यायला पाहिजे. 2000 देऊन चालत नाही, शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव द्यायला पाहिजे, शेतकऱ्याच्या मुलाला नोकरी द्यायला पाहिजे.
मलमपट्टी न करता शासनानं शाश्वत शेतीविषयी काहीतरी धोरण तयार करायला पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो.
काका, मला सांगा, शेतकऱ्याच्या मागण्यासाठी आपण अनेक आंदोलनं करता, मोर्चे करता, परंतु शासनाकडून अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्यासंदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही.
हे कसं आहे, संसदीय लोकशाहीमध्ये जे अपोजिशन पार्टीमध्ये असते ते शेतकऱ्याची बाजू घेतात, रुलिंग पार्टीमध्ये आहे त्यांनी आश्वासन दिलेले आहेत ते पाळत नाहीत. म्हणजे या हत्तीच्या साठमारीमध्ये
दोन्ही साईडकडून शेतकऱ्याला भूलथापा देण्याचं काम यांच्याकडून चालू आहे.
शेतकऱ्याच्या शेतीचा आणि शेतकऱ्याचा सगळा धिंगाणा व्हायला लागलेला आहे. आणि हे स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाले. फ्रान्समध्ये जर का शेतकरी समोरून आला तर डोक्यावरची हॅट काढून त्याला अभिवादन करतात. इस्रायलमध्ये करतात की बा हा घटक आहे म्हणून आपण आपलं पोट भरतो. इथं भारतात त्या शेतकऱ्याची 5 पैशाची नाही किंमत. हे आपलं आणि स्वातंत्र्य तर त्याला नाहीच नाही. म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, तुमचं बाजाराचं स्वातंत्र्य हे सगळं त्याला मिळालं पाहिजे. कायदे असे करून ठेवलेले आहेत की शेतकऱ्याला कोर्टात सुद्धा जाता येत नाही. म्हणजे त्याची कोंडमारा व्हायला लागला. ते आत्महत्या नाही का करणार तर काय त्याच्या पुढे तुम्ही अल्टरनेटिव्ह काय ठेवलेलं आहे? हे
न्यायमार्गावर बंदी आणली.
राजकीय पक्ष कोणतेही असो, त्या पार्टीचा अध्यक्ष म्हणजे ते प्रायव्हेट झालं. दर निवडणुकीला हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचं नाव घ्यायचं, त्या त्या समाजाला खुश करायचं आणि ते ते महामानव प्रायव्हेट झाले आता. अरे ते सगळे.